पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर एका युवतीवर अत्याचार झाले, त्यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. त्यातून धडा घेत कोल्हापुरातील मध्यवर्ती एस टी बस स्थानकावरील सुरक्षा यंत्रणा सतर्क करण्यात आली आहे. Kolhapur डेपोमध्ये गेले वर्षभर आठ शिवशाही बसेस पडून आहेत, त्या अन्यत्र हलवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत.
पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर झालेल्या युवतीवरील अत्याचारानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी राज्यातील सर्व एस टी स्थानक आणि डेपो यांची सुरक्षाविषयक यंत्रणा अलर्ट करण्याचे आदेश दिलेत. सर्व एस टी बस स्थानकात पुरेशी विद्युत व्यवस्था, सीसीटीव्ही तसंच सुरक्षा गार्ड तैनात करण्याचे तसंच स्थानकात चोवीस तास पोलीस गस्त ठेवण्याचे आदेश दिलेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील मध्यवर्ती एस टी बस स्थानकावरील सुरक्षा व्यवस्था सक्षम करण्यात आली आहे. Kolhapur बस स्थानकात किंवा डेपोमध्ये एकही गाडी रात्री मुक्कामाला नसते. सीसीटीव्ही पूर्ण क्षमतेनं सुरू असून गेले वर्षभर डेपोमध्ये असलेल्या जुन्या आठ शिवशाही बसेस हलवल्या जातील, असं वाहतूक अधिकारी संतोष बोगरे यांनी सांगितलं.